नमस्कार, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, लीना वहिनी या मनोजदादांना भेटायला आलेल्या असतात. तर मनोजदादा लीना वहिनीला विचारतात, अगं सानू कशी आहे, तिला काय सांगितलंस बाबांबद्दल? तर लीना वहिनी म्हणतात, ती सारखी रडत आहे, तिला म्हटलं आहे सगळं काही ठीक होईल. तर मनोजदादा म्हणतात, मी ज्यावेळी गाडी आणायला जात होतो त्यावेळी ती मला म्हणाली, बाबा आपली गाडी आली की आपण फिरायला जाऊ आणि जाताना आपल्या आतूलाही घेऊन जाऊ, पण तिचा बाबा गेला तो परत आलाच नाही. तर लीना वहिनी म्हणतात, अहो तुम्ही एवढं खचून जाऊ नका, खंबीर राहा. तर मनोज म्हणतो की मी निर्दोष आहे. तर लीना वहिनी म्हणते की मला माहिती आहे तुम्ही निर्दोष आहात, पण तुम्ही असे उपाशी राहू नका, प्लीज जेवून घ्या. तर मनोज बोलतो, मला भूक नाही आहे गं, पण आनंदी कशी आहे? तर लीना वहिनी म्हणतात, आनंदीचं दुःख तर बघवत नाही, एकीकडे तुमची काळजी तर दुसरीकडे सासूची. आनंदीला नक्कीच त्रास होत असेल या गोष्टीने मनोजदादाला खूप वाईट वाटत असतं. मनोजदादा म्हणतो की आता हे काही घडलं ते तुझ्या भावामुळेच घडलं, असे सर्वजण तिला टोमणे देत असतात. आणि सार्थकराव कसे आहेत गं? आज त्यावेळी मला ते भेटायला आले त्यावेळी ते मला काहीच बोलले नाहीत. तो देव माणूस एक शब्दही बोलला नाही. त्याचे बाबा गेले पण त्यांचा माझ्यावर विश्वास ठेवला त्यांनी. पुरावे माझ्या विरोधात आहेत, पण ज्या दिवशी त्यांनाही वाटेल की मीच हे सगळं केलं आहे त्यावेळी. तर लीना वहिनी म्हणते, नाही, असं त्यांना कधीच वाटणार नाही, कारण त्यांचा आपल्या कुटुंबावर पूर्ण विश्वास आहे आणि वेळ आली तर मी त्यांना समजावेन, पण तुम्ही जेवून घ्या ना. तर मनोजदादा बोलतो, नको, मला जेवण नको आहे. लीना वहिनी म्हणते, नाही, तुम्हाला थोडं तरी जेवावं लागेल. मात्र मनोजदादा जेवायला काही तयार नसतो. लीना वहिनी मनोजदादांना सानूची शपथ घालतात आणि जेवायला तयार करतात. त्यानंतर मनोजदादांना त्या स्वतःच्या हाताने जेवण भरवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, वृंदा काकू आणि शलाका आनंदीला टोमणे मारू लागतात. तर शलाका म्हणू लागते, आई किती स्वार्थी माणसं असतात ना गं, निर्लज्ज, एवढा मोठा प्रसंग घडला यांना मात्र लाजच वाटत नाही. तर वृंदा काकू म्हणतात, हो ना, दुसऱ्यांना दुःख द्यायचं आणि स्वतः मात्र सुख उपभोगायचं, उलट्या काळजाची माणसं असतात. तर शलाका म्हणते, अगं स्वार्थी माणसांची स्पर्धा ठेवली ना तर आनंदीच पहिली येईल. तर वृंदा काकू म्हणतात, पहिली? अगं ती तर सगळ्यांचा रेकॉर्डच मोडेल, कारण एवढी निगरगट्ट बाई मी तरी कुठे पाहिली नाही. दुसरी तिसरी मानीबाई असती ना तर केव्हाच घर सोडून गेली असती, पण ही अजून इथेच आहे, कुठेही जायला हलतच नाही. वृंदा काकूंचं बोलणं ऐकून आनंदीला खूप वाईट वाटत असतं आणि त्याचवेळी सुधाताई येत असतात. तर आनंदी सुधाताईंना बोलते, आई या. आल्यानंतर सुधाताईंना ती म्हणू लागते, आई थोडं खाऊन घ्या ना. तर सुधाताई आनंदीला म्हणतात, खाऊन घेऊ? अगं माझा नवरा जाऊन आठ दिवसही झाले नाही आहेत आणि मला म्हणतेस तू की खाऊन घेऊ मी? अगं तुझ्या भावाने माझ्या नवऱ्याचा खून केला आहे. तर वृंदा काकू सुधाताईंना म्हणतात, जाऊ दे गं सुधा, काही माणसं अगदी दगडासारखी असतात, त्यांना कधी पाझर फुटतच नाही, कशाचं काहीच वाटत नाही गं. अगं सगळा स्वयंपाक अगदी तिने सागर संगीत केला आहे, जणू काय हिने केलं नसतं तर आम्ही तुला जेवणच वाढलं नसतं ना.
तर आनंदी मात्र शांतच असते. तर वृंदा काकूंचं हे बोलणं ऐकून सुधाताईंना आनंदीचा अजून राग येतो. त्या आनंदीला म्हणतात, आनंदी अगं माझ्या घशाखाली घास कसा उतरेल तूच सांग ना गं. तू म्हणतेस खाऊन घ्या, अगं माझ्या नवऱ्याला तुझ्या भावाने मारलं आहे, तर यापुढे मला तुझ्या हातचं पाणीही प्यायचं नाही आहे, त्यामुळे प्लीज मला तू तोंडही दाखवू नकोस असं बोलतात आणि आनंदीच्या हातातली जेवणाची प्लेट फेकून देतात. या गोष्टीने मात्र वृंदा काकूंना खूप आनंद झालेला असतो. तर आनंदी बोलू लागते, अहो आई तुम्ही काही खाल्लत नाही तर तुम्हाला त्रास होईल. तर सुधाताई मात्र आनंदीचं काही ऐकून घेत नाहीत आणि तिथून रूममध्ये निघून जातात. आणि हे सगळं काही सार्थकने पाहिलेलं असतं आणि हे पाहून सार्थकला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे लीनावहिनी देवाला प्रार्थना करत म्हणतात, देवा अजून किती परीक्षा बघणार आहेस, मार्ग दाखव ना. त्याचवेळी अण्णा येऊन लीनावहिनीला म्हणतात, बाळा काळजी करू नकोस, सगळं काही नीट होईल. तर लीनावहिनी अण्णांना म्हणतात, बघा ना अण्णा, आनंदाचा क्षण होता पण कधी दुःखात बदलला हे समजलंच नाही. घरातून जाताना ते एवढे खुश होते की माझ्या आई अण्णांना मला सरप्राईज द्यायचं आहे, सर्वजण खूप खुश होतील, आपल्या दारात गाडी येईल, पण आपल्याला नियतीने सरप्राईज दिला आहे आणि तेही असं. तर अण्णा म्हणतात, हो ना, एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. मालतीताई लीनावहिनीला विचारतात, अगं तू मनोजला भेटायला गेली होतीस त्यावेळी तो तुला काय म्हणाला? तर लीनावहिनी म्हणते, काय म्हणणार, त्यांना तर तुम्हा सगळ्यांची काळजी वाटत होती, सानूची, आनंदीची, सगळ्यांची काळजी वाटत होती. तर मालतीताई म्हणतात, हो ना गं, अंशुमन रावांमुळे ज्यावेळी सगळं घडलं होतं त्यावेळी सार्थकरावांना जेलमध्ये टाकलं होतं आणि त्याचवेळीसुद्धा आनंदीलाच सगळ्यांनी धारेवर धरलं होतं आणि आता तर सार्थकरावांचे वडीलच गेले आहेत, म्हणजे आनंदीला आता सर्वजण टोमणेच मारत असतील, त्याच्या तिच्या वाटेला काय दुःख आलं असेल ना हे तिचं तिलाच माहिती. तर लीनावहिनी विचारतात, आई यांना तुम्हालाही असंच वाटतंय का, हे सगळं काही यांनीच केलं असेल? तर अण्णा बोलतात, अगं लीना काय बोलतेस तू हे, आमचा विश्वास आहे मनोज असं काही करणार नाही. तर मालतीताई म्हणतात, आमचा मुलगा असं कधीच करू शकत नाही, तो कोणाच्या कधी जीवाशी खेळलाच नाही आहे, मारायची तर दूरचीच गोष्ट गं, आमचा पूर्ण विश्वास आहे आमच्या मुलावर आणि पुरावे आपल्या विरोधात आहेत, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. आणि लीनावहिनी म्हणतात, पण आपण त्यांना एकटं नाही सोडू शकत. अण्णा बोलतात, अगं लीना आपण त्याला एकटं कधी सोडलं आहे का आणि आता सोडणार नाही, आपण मन सगळे प्रयत्न करू आणि नक्की मनोजला सोडून आणू. मी आता गायत्रीला फोन केला होता, ती इथे नाही आहे पण तिच्या ओळखीच्या वकिलांना ती इथे पाठवणार आहे. आणि लीना अजिबात घाबरू नकोस, परमेश्वरवर विश्वास ठेव, तो सगळं काही नीट करेल. त्यानंतर तिघंही देवाजवळ प्रार्थना करू लागतात. तर दुसरीकडे सुधाताईंना सार्थकच्या वडिलांची खूप आठवण येत असते. त्यांना सगळ्या जुन्या आठवणी आठवू लागतात की सार्थकच्या वडिलांनी त्यांच्यासाठी आणलेला गजरा आणि स्वतःच्या हाताने डोक्यात मारलेला असतो. त्यानंतर त्यांनी आणलेली मिसळ रूममध्ये दोघंही बसून खात असतानाचे क्षण त्यांना आठवू लागतात. तर आपल्या पस्तीसाव्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त केलेला डान्स हे सगळे क्षण आठवून त्यांना खूप भरून आलेलं असतं आणि सतत त्यांना आठवण येऊ लागते. आणि त्याचवेळी तिथे सार्थक येतो. तर सार्थकला पाहून त्यांना अजून वाईट वाटतं. त्या सार्थकला म्हणतात, सार्थक लग्नाचा पस्तीसावा वाढदिवस आमचा शेवटचा वाढदिवस असेल असं कधी वाटलंही नव्हतं रे.
आणि माझा या गोष्टीवर विश्वासही बसत नाही. तर सार्थक त्यांना म्हणतो, हो नाही, माझाही विश्वास बसत नाही आहे. आपल्यात बाबा नाहीत हे आपल्याला आता स्वीकारावं लागेल. सुधाताई या सार्थकला म्हणतात, सार्थक तुझ्या बाबांशिवाय जगण्याचा विचार नाही रे मी करू शकत. तर सार्थक म्हणतो, आई असं नको बोलूस, तुला सावरावं लागेल. फक्त आणि फक्त माझ्या आणि अक्कूचा विचार कर तू, कारण आज आमच्या डोक्यावर बाबांचा हात नाही, या घरावर बाबांचं छप्पर नाही आहे. मग तूही जर अशीच वागलीस तर आम्ही कोणाकडे बघायचं? मला माहिती आहे आमच्यापेक्षा तुझं दुःख मोठं आहे. बाबा काय आहेत हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. बाबांचा तुझ्यावर किती जीव होता आणि तुझा बाबांवर किती हे आम्हाला माहिती आहे गं आई. पण आता आपल्याला हे सगळं काही सत्य स्वीकारावं लागणारच ना गं. तुला माहिती आहे का, बाबा ज्यावेळी बरे होत होते तेव्हा मला म्हणायचे, जो माणूस जन्माला येतो तो एक ना एक दिवस मरण पावणारच. मला माहिती आहे बाबा जिथे कुठे असतील तिथून आपल्याला बघत असतील आणि ते हेच म्हणत असतील ना, सुधा तुला घरासाठी मुलांसाठी उभं राहावं लागेल, खंबीर राहावं लागेल. जे घडले आहे ते कोणामुळे घडलं हे मला नाही बघायचं आहे, मला फक्त तुझी काळजी आहे. त्यामुळे तू स्वतःला सावर, मला तुझी गरज आहे आई, त्यामुळे तू चार घास तरी खाऊन घे ना. तर सुधाताई मात्र जेवायला तयार नसतात. सार्थक म्हणतो, आई तू जर नाही जेवलीस तर बाबांना किती वाईट वाटेल, बाबा तर आपल्या आसपासच असतील ना. तर सुधाताईंची समजूत घातल्यानंतर सुधाताई जेवायला तयार होतात. तर सार्थक स्वतःच्या हाताने सुधाताईंना भरवत असतो. मात्र सार्थकच्याही डोळ्यात दुःख असतं, त्यालाही खूप वाईट वाटत असतं. तर सुधाताई त्यालाही सावरू लागतात. तर दुसरीकडे आनंदी ही खूप त्रास करून घेत असते स्वतःला. तिला सगळा घडलेला प्रसंग आठवू लागतो आणि सुधाताईंचे सगळं बोलणं आठवल्यानंतर आनंदीही खूप रडत असते. त्याचवेळी सार्थक तिच्यासाठी जेवण घेऊन येतो. सार्थक आनंदीला म्हणतो, थोडंसं खाऊन घ्या ना. आनंदी म्हणते, नको, मला भूक नाही आहे. सार्थक म्हणतो, थोडं तरी खाऊन घ्या. आनंदी म्हणते की मला आग्रह नका करू, कारण मला भूक नाही आहे. तर सार्थक म्हणतो, आईसुद्धा असंच म्हणत होती, मी तिला समजावलं आणि त्यानंतरच ती थोडंसं जेवायला तयार झाली. आनंदी म्हणते की बरं झालं तुम्ही आईशी बोललात, नाहीतर मी स्वतःलाच दोष देत बसली असती, माझ्यामुळे हे सगळं काही घडलं आहे. सार्थक म्हणतो, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तर आनंदी म्हणते, हे काय होऊन बसले आहे मलाच कळत नाही आहे. सार्थक आनंदीला म्हणतो, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊन काही बाबा परत येणार आहेत का? आपण स्वतःला त्रास करून काहीच उपयोग होणार नाही, त्यासाठी आपल्याला खंबीर राहावं लागेल. पुरावे मनोजदादांच्या विरोधात आहेत, पण मनोजदादा जर निर्दोष असतील तर नक्कीच सुटतील, त्यांना त्रास नाही होणार, कारण देव कधीही अन्याय करत नाही आणि सत्य लवकरच बाहेर येईल. तुम्ही स्वतःला त्रास करून नका घेऊ, प्लीज थोडं तरी खाऊन घ्या. त्यावेळी आनंदी जेवायला तयार होते. सार्थक आनंदीला घास भरवतो. तर आनंदी सार्थकला म्हणते, तुम्हीही जेवला नसाल ना, तुम्हीही काहीच खाल्लं नाही आहे असं म्हणून आनंदीही रडतच सार्थकलाही भरवते. सार्थक काही खायला तयार नसतो. तर आनंदी म्हणते की तुम्हालाही थोडं तरी खावं लागेल. त्यावेळी सार्थकही खायला तयार होतो. तर इकडे शलाकाही म्हणू लागते, अगं आई किती मज्जा आली ना, सुधा काकूने तर आनंदीला खूपच छान झापलं आहे ना. तर केदार म्हणतो, काय झालं, सुधा काकू काय म्हणाल्या?
तर शलाका म्हणते, अरे खूप मज्जा आली रे, त्याने तिने तर सांगितलं की आनंदीच्या भावानेच खून केला आहे ना, मग मला आनंदीच्या हातचं पाणीही नको, तिच्या हातचं जेवणाचं ताटही उडवून दिलं आणि जे काही झालं ना ते आपल्या फायद्यातच झालं. आता तर कशाचंच टेन्शन घ्यायची गरज नाही. पण अगं आई, तू कसला विचार करते आहेस? तर वृंदा काकू म्हणतात, अगं काही नाही, सगळे डाव आपल्याच बाजूने पडायला लागलेत, सुरुवात तर आपल्या बाजूनेच झाली आहे. बरं झालं तो म्हातारा गेला, नेहमी माझ्या डोक्यातच जायचा. त्याच्या जाण्याचा आनंदीचाच भाऊ कारणीभूत असेल या गोष्टीचं मला खरंच आनंद वाटतो आहे आणि नियतीने दिलेला हा शुभ संकेतच आहे ना. आणि यात आजपर्यंत मला वाटायचं देव माझं काहीच ऐकत नाही, पण शेवटी त्यानेही माझं ऐकलं आणि त्यालाही माझ्या मनासारखं करावंच लागलं. अगं आता ही आग विझू द्यायची नाही, आता जे होईल त्यानेच तर खरी मजा येणार आहे, त्यामुळे ही आग अशीच पेटत राहायला हवी. तर दुसरीकडे सुधाताई विचार करत बसलेले असतात. त्याचवेळी वृंदा काकू येतात आणि म्हणतात, सुधा अगं माझ्या स्वप्नात भावोजी आले होते आणि म्हणत होते की माझा सुधावर खरंच खूप जीव आहे, मला सुधाची काळजी वाटत आहे, माझा आत्मा इथे घुटमळतो आहे, मला मुक्ती हवी आहे, मला मुक्ती हवी. हे ऐकताच सुधाताई म्हणू लागतात, अगं पण त्यांनी पाणावलेल्या डोळ्यांनी कशाबद्दलची मुक्ती मागितली आहे, नक्की काय म्हणालेत ते? त्यावेळी वृंदा काकू म्हणतात, त्यांना ज्या माणसांमुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे त्यांना शिक्षा द्यायची आहे, त्यांना न्याय हवा असं ते म्हणू लागले होते. पण आता त्यांना मी कसं सांगणार ना की मारणारा हा आनंदीचा भाऊच निघाला आहे. बिचारे त्यांना कुठे कळलं असणार की त्यांना तो उडवून निघून गेला तो आनंदीचा भाऊच असणार. पण ते एवढंच म्हणाले की त्यांना न्याय हवा आहे. तर सुधाताई म्हणतात, हो त्यांना न्याय मिळणार, मी तो मिळवून देणार. ज्यांच्यामुळे हे सगळं घडलं आहे त्या सगळ्यांना आता सगळं हे भोगावं लागणार. यांच्यासारख्या निष्पाप माणसाचा जीव गेला आणि त्या माणसांना तर मी शिक्षा होऊ देणारच आहे. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं, सुधाताई या सार्थकला म्हणतात, तुझ्या बाबांच्या नावाने मी हे दान करत आहे, तुझ्या बाबांच्या नावाने मी हे दान केलं तर त्यांना शांती मिळेल, त्यांना मुक्ती मिळेल. आणि त्याचवेळी सर्वजण गरजून निघालेले असतात. तर सुधाताई म्हणतात, थांबा आनंदी, आता या सगळ्यांना तू सांग की तुझ्या सासऱ्यांचा अकाली मृत्यू झाला, त्याला कधीच सुखी राहू देऊ नकोस, त्याला शिक्षा व्हायलाच हवी अशी प्रार्थना कर. तर सुधाताईंचं हे बोलणं ऐकून आनंदी ही सुधाताईंकडे पाहू लागते. आता आनंदी अशी प्रार्थना करेल का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.